धाराशिव जिल्ह्यामध्ये एक हृदय पिळवून टाकणारी घटना उघडकीस आली. पत्नीचे अनैतिक संबंध सहन न झाल्याने पतीने आपले आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आपला जीव देण्यापूर्वी या पतीने फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट केला, त्यानंतर त्याने हे टोकाचं पाऊल उचललं. या घटनेने धाराशिवमध्ये खळबळ उडाली आहे. धाराशिव तालुक्यातील आळणी येथील तानाजी नानासाहेब भराडे या शेतकऱ्याने आपल्या आयुष्याची अखेर केली आहे. शहरातील एका पुरुषाबरोबर आपल्याच पत्नीचे अनैतिक संबंध होते. ही गोष्ट जेव्हा पतीला समजली तेव्हा ते नैराश्यात गेले. गळफास घेऊन आपल्या आयुष्याचं अखेर त्यांनी संपवलं आहे. पत्नीच्या प्रियकराकडून वारंवार तानाजी भराडे यांना मानसिक त्रास होऊ लागला होता, त्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले असल्याचं बोललं जात आहे. पत्नी अनुराधा आणि धाराशिव शहरातील बालाजी घाडगे यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून मी जीव देत असल्याचं त्यांनी सांगितलं. आपला जीव देण्यापूर्वी या शेतकऱ्याने एक व्हिडिओ काढला. या प्रकरणी आनंदनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून दोन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक उद्धव हाके हे करत आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाल्याचं पाहावयास मिळालं.